दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वानलेसवाडी धनगर गल्ली सांगली येथे संपन्न होणार. श्री सिद्धिविनायक ट्रस्ट वानलेसवाडी धनगर गल्ली सांगली हे ट्रस्ट दोन हजार सात साली श्रीमती पार्वतीबाई गणेश शिरगावकर यांच्या आशीर्वादाने निर्माण झाले. संस्थापक अध्यक्ष यांच्यानंतर अध्यक्ष म्हणून श्री संभाजी पाटील यांची निवड करण्यात आली. या ट्रस्टच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील देणगीदार भक्त आणि ग्रामस्थांच्या वतीने होत असलेले मंदिर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षी पूर्ण होत असल्याचा आनंद आहे. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, वाळवा विधानसभेचे आमदार जयंत पाटील, विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, मिरज विधानसभेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष नगरसेवक विष्णू माने, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, डी सी सी बँकेचे संचालक पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज भैया पवार, महेंद्रभाऊ चंडाळे, माननीय संजय बजाज, मनसेचे नेते तानाजीराव सावंत, माजी नगरसेवक प्रकाश ढंग, माजी नगरसेवक प्रकाश ढंग, माजी नगरसेवक विलास सर्जे, नगरसेविका सविता मदने, अप्सराताई वायदंडे, नगरसेवक विनायक सिंहासने, नगरसेवक संजय कुलकर्णी, कल्पनाताई कोळेकर, माजी महापौर संगीताताई खोत, माजी महापौर नितीन कुमार सावगावे इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून हा कार्यक्रम एकतीसावे मठाधिपती श्री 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 व ब्रह्मगुरु मूर्ती निर्माण रुद्र पशुपती कोळेकर महास्वामीजी आणि श्री सिद्धेश्वर देवस्थानचे मुख्य आर्चक गुरुवर्य श्री वीरनाथ महाराज गुरव यांच्या गुरुतत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली पार पडतो आहे. तरी या कार्यक्रमासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांनी, भक्तांनी, देणगीदारांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती आम्ही श्री सिद्धिविनायक ट्रस्टच्या वतीनं आपणास करीत आहोत.
मी सौ सविता दादासो मदने, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक एकोणीस. वानलेसवाडी परिसरामध्ये गणरायाचं आणि रेणुका मातेचं मंदिर सर्व लोकांच्या लोक लो सर्व सर्वांच्या लोकवर्गणीतून हे मंदिर या ठिकाणी होते आणि या मंदिराचा लोकार्पण सोहळा दिनांक तीस रोजी संपन्न होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी श्री रुद्र पशुपती कोळेकर महाराज तसेच वीरनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार आदरणीय सुरेश भाऊ खाडे, तसेच माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, तसेच माननीय आमदार जयंत जयंत पाटील साहेब तसेच इद्रिसबाई नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तर या लोकार्पण सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती.
सिद्धिविनायक ट्रस्ट वानलेसवाडी धनगर गल्ली सांगली या ट्रस्टची निर्मिती दोन हजार सात साली झाली. या ट्रस्टच्या उगमकर्त्या यल्लमा भक्त श्रीमती पार्वतीबाई गणेश शिरगावकर यांच्या आशीर्वादाने ही ट्रस्ट निर्माण झाली. दोन हजार सात साली आपण ट्रस्ट करीत असताना स्वतः मावशी हयात होत्या, त्यावेळा त्या संस्थापक अध्यक्ष होत्या. त्यानंतर अध्यक्ष म्हणून आपण माननीय संभाजी पाटील, उपाध्यक्ष म्हणून नगरसेवक विष्णू माने, सचिव म्हणून आपण आप्पासाहेब हत्तीकर सर, खजिनदार म्हणून यशवंत आवटी, मी स्वतः आजीव सदस्य भारत हनुमाने, तसेच अशोक पाटील, अशोक मासाळ, सुरेश गायकवाड, रुद्राप्पा कुपटगिरी, बसवराज स्वामी, मनोज कांबळे, बाबासाहेब सरगर व
स्वामी.
इत्यादी सदस्य घेऊन ही ट्रस्ट निर्माण केली. ह्या ट्रस्टची निर्मिती करत असताना आपण सर्व बांधवांना घेण्याचा प्रयत्न केला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील अनेक देणगीदार आपल्याला भेटले, अनेक भक्त भेटले व सा वालनेसवाडी परिसरातील सर्व ग्रामस्थाच्या वतीने आपल्याला या मंदिरासाठी मदत झाली. त्या सर्व मदतकर्त्यांचे आपण जाहीर आभार मानतो, धन्य त्यांना धन्यवाद देतो. आपण एकोणतीस नोव्हेंबर संध्याकाळी तीन वाजता मिरवणूक कलशाच्या मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी महिला भगिनी व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा पासून अकरापर्यंत आपण यज्ञ व होम हवन हे कार्यक्रम आयोजित केले आहे. बाराच्या आसपास आपण महाप्रसादाचे आयोजन ठेवले आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेते मंडळी तसेच महास्वामीजी, मठाधिपती यांना आमंत्रित केले असून या कार्यक्रमाला आपण वालनेसवाडी परिसर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आम्ही श्री सिद्धिविनायक ट्रस्टच्या वतीने आपणास विनंती करीत आहोत.